नमस्कार, मी Sunita Shelvante, राहणार पुणे आणि आज मी TFFच्या 4 दिवसीय कॅम्पला आलेली आहे. याचं येण्याचं कारण असं आहे की मला 2024ला एप्रिलमध्ये थायरॉईड डिटेक्ट झाला होता आणि थायरॉईड डिटेक्ट झाल्यानंतरच्या आधी मला अंगावर सूज होती, माझं वजन वाढत होतं, त्याच्यानंतर केस खूप गळत होते, चिडचिड होत होती आणि काम करण्याचा उत्साह नसायचा. त्यानंतर बऱ्याचशा गोष्टींमुळं त्रास होत होता. त्यावेळेस मी त्रास होत होता डॉक्टरांकडे गेले आणि डॉक्टरांनी सांगितलं काही टेस्ट करायला आणि त्याच्यामधनं ते थायरॉईड डिटेक्ट झाला, थायरॉईड आहे असं मला कळलं आणि त्यानंतर मग गोळी सुरू झाली. गोळी सुरू झाल्यानंतर थोडंसं टेन्शन आलं की अरे आता गोळी खायची आहे, कारण त्याआधी मी गोळीवरचं आयुष्य कधी जगलेच नव्हते आणि मला ते आवडत पण नव्हतं. म्हणजे आयुष्य जगावं तर स्वच्छंदी जगावं, सुदृढ जगावं अशी माझी स्वतःची संकल्पना आहे. गोळ्यांवरचं आयुष्य नको, पण गोळी घेणं त्याला पर्याय नव्हता. मग ठीक आहे म्हटलं, आता गोळी घ्यायची तर घेतली मी गोळी, सुरू केली. पण तरी मनात रोज असं असायचं की अरे ही गोळी आता मला आयुष्यभर घ्यावी लागणार आहे, कारण डॉक्टरांनी सांगितले. आणि असं करता करता एक 15-20 दिवस, एक महिना गेला आणि एकदा असंच सोशल मीडियाच्या माध्यमातून मी फेसबुकवर जरा काही सर्च करत होते आणि तिथे मला TFF संदर्भामध्ये माहिती मिळाली. म्हणजे एका दिवसामध्ये फिरून फिरून मला चंद्रश्री मॅमचा चेहरा 3 वेळा माझ्यासमोर आला आणि कोण जाणे माहिती नाही, पण असं वाटलं की बहुतेक हे मला माझ्यासमोर येण्याचं कारण असं असू शकेल की जे मी मनापासनं म्हणतीये की मला गोळी नको आहे आणि मला थायरॉईड पण नको आहे. आणि त्याच्यानंतर मग मी TFFचं एक सेशन, ऑनलाईन सेशन अटेंड केलं आणि ऑनलाईन सेशन अटेंड केल्यानंतर मला बरीचशी माहिती मिळाली की हे का होतं आहे, कशामुळं होतं आहे आणि जर आपल्याला गोळी नाही खायची आहे तर आपल्याला काय करावं लागेल. असं करत करत मी जुलै 2024ला हा माझा थायरॉईड मुक्तीच्या दिशेनं माझा हा प्रवास मी सुरू केला आणि जे प्रोटोकॉल्स आहेत सांगितलेले ते प्रोटोकॉल मी सगळे सुरू केले. मग खाण्याचे असतील, झोपण्याचे असतील, त्याच्यानंतर व्यायामाचे असतील, हे सगळे प्रोटोकॉल फॉलो केल्यानंतर एक साधारणतः 15 दिवसामध्ये मला पहिला रिझल्ट मिळाला. माझं पहिलं 2 ते 3 किलो वजन कमी झालं. तो रिझल्ट मिळाल्यानंतर मी खूप आनंदी झाले आणि ठरवलं की काहीतरी तथ्य आहे या गोष्टीमध्ये आणि आपण हे आता कंटिन्यू करायला पाहिजे.
आणि आज मी तुमच्यासमोर उभी आहे. हे 6 महिन्यानंतर मी तुमच्यासमोर उभी आहे आणि या 6 महिन्यामध्ये माझं 11 किलो वजन कमी झालं, माझ्या अंगावरची सूज गेली, माझे केस गळत होते ते थांबले आणि एक उत्साह आला नवीन काहीतरी करण्याच्या. आणि या सगळ्या प्रोटोकॉल पाळल्यामुळे जी गोळी माझी सुरू होती ती गोळी पण मला आता डॉक्टरांनी कमी करायला सांगितली आणि याचा मला खूप आनंद आहे. मला असं वाटतं की आपण चांगलं केलं तर आपलंही चांगलं होत असतं आणि त्या माध्यमातूनच मी TFFची जोडली गेलेली. बरेचदा आपलं असं होतं की अरे त्रास झाला, आपण डॉक्टरांकडे गेलो, मेडिसिन घेतली, डॉक्टर जे काय आपल्याला सूचना देतात, जे काय पथ्यपाणी सांगतात ती आपण पाळतो. पण काय होतं आपल्याला 1 आठवडा, 2 आठवडे, 15 दिवस, 1 महिना आपण ते पथ्य पाणी औषधं घेतो, पण नंतर नंतर पुन्हा तो त्रास आपल्याला कायमच आहे असं वाटतं. मग आपल्याला कोणीतरी काहीतरी सांगतं, मग आपण परत डॉक्टर चेंज करतो आणि मग असे एक डॉक्टर, मग 2 डॉक्टर, 3, मग चौथा, पाचवा, असे असे आपण डॉक्टर्स चेंज करत राहतो. पण मला सांगायला खूप आनंद वाटतो की मी TFFशी जोडल्यानंतर, म्हणजे जुलैमध्ये, जूनमध्ये TFFशी जोडले आणि त्यानंतर मला जो काही रिझल्ट आत्ता मिळालेला आहे त्या रिझल्टवर मी खूप आनंदी आहे. म्हणजे मला असं कुठेही वाटलेलं नाही आहे की मी हा वेळ किंवा मी वेस्ट ऑफ टाईम आणि वेस्ट ऑफ मनी केलेला आहे. आणि ह्याचं सगळं श्रेय ह्या TFF team, doctor Chandrashree Kulkarni madam आणि माझ्या panel doctor, doctor Medha Jagtap ma'am, ज्यांनी मला वेळोवेळी गाईड केलं. माझ्या ज्या काही शंका होत्या, ज्या काय मला ट्रेस होता, त्या ट्रेसच्या संदर्भामध्ये त्यांनी जे वर्कआउट करायला मला सांगितलं, ज्या काय गोष्टी सांगितल्या त्या मी केल्या आणि त्याच्यामधनं हा 6 महिन्यानंतरचा रिझल्ट माझा जो तुमच्यासमोर आहे. आणि मी या माध्यमातनं सगळ्यांना एक आवाहन करेल की जर खरंच कुणाला व्याधीमुक्त व्हायचं असेल, ज्यांना आनंदी जीवन जगायचं असेल, ज्यांना सुदृढ आयुष्य जगायचं असेल, तर अशा लोकांनी, अशा पेशंटनी, अशा महिलांनी, अशा पुरुषांनी खरंच TFFची जोडलं गेलं पाहिजे आणि हे व्याधीमुक्त जीवन तुम्ही जगलं पाहिजे. TFF ही फक्त एक संकल्पना नाही आहे, तर ती खूप मोठी टीम आहे असं मला वाटतं. आणि याच्यामधनं असं वाटतं की यांच्याकडे पाहिल्यावर की लोकांच्यासाठी एक चांगलं काहीतरी कार्य करावं, ज्याच्यामधनं महिलांसाठी काहीतरी अवेअरनेस कार्यक्रम सुरू झाला आहे आणि आपण त्याचा भाग होणं खूप गरजेचं आहे असं मला वाटतं. म्हणून मी पुन्हा एकदा सगळ्यांना आवाहन करेल की खरंच कुणालाही माहिती मिळाली किंवा या माध्यमातून तुम्ही TFFशी जोडले गेला तर हा अनुभव नक्की घेऊन बघा आणि व्याधीमुक्त जीवनाकडे वाटचाल करून सुदृढ आयुष्य जगण्यासाठी सदैव तत्पर राहा आणि पुढे या. धन्यवाद.